मान्यवर व्यासपीठ या सर्वांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. उपस्थित सर्व बंधू भगिनींना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे फुलाची व्यथा. फुलाची व्यथा. कवितेचं नाव आहे फुलाची व्यथा. व्यथा माझी तुला कळलीच नाही, व्यथा माझी तुला कळलीच नाही, बंद होती कळी कधी फुलली कळलेच नाही. व्यथा माझी तुला कळलीच नाही, बंद होती कळी कधी फुलली कळलेच नाही. सुगंधित दरवळ पसरला, सुगंधित दरवळ प्रस पसरला, भृंगे पिंगा घालीत होते, पण मी झाडातून हलकेच गळाले, मज कधी कळलेच नाही. बंद होती कळी कधी फुलली कळलेच नाही. बंद होती कळी कधी फुलली कळलेच नाही. नभात पक्षी विचरित होते, नभात पक्षी विचरित होते, भूवर प्राणी विवरित होते, पण मी झाडातून हलकेच गळाले. नभात पक्षी विचरित होते, भूवर प्राणी विवरित होते, पण मी झाडातून हलकेच गळाले. पाकळ्या कधी गळल्या मज कळलेच नाही. बंद होती कळी कधी फुलली कळलेच नाही, कळलेच नाही, कळलेच नाही.